भारताच्या युवकांमध्ये संकल्पातून सिद्धीचं सामर्थ्य असून ते निश्चित विकसित भारत घडवतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत युवा नेतृत्व संवाद परिषदेत व्यक्त केला विश्वास. जे परिवर्तन तुम्ही घडवणार आहात त्याचे लाभार्थीही तुम्हीच असणार आहात, त्यामुळे नवं आयुष्य घडवण्यासाठी बाहेर पडा, पंतप्रधानांचा युवा शक्तीला सल्ला. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी केलं अभिवादन. राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त आज बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा या जन्मस्थळासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. भाजपाच्या राज्यस्तरीय अधिवेशनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत शिर्डी इथं सुरुवात. 10,000हून अधिक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा सहभाग. महायुतीला मिळालेला जनादेश राज्यकर्ते आणि पक्ष म्हणूनही भाजपाची जबाबदारी वाढवणारा, जनतेला सुखी करण्यासाठी काम करण्याचं मुख्यमंत्र्यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. भाजपाच्या प्रदेश कार्याध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती. भाजपाचे अध्यक्ष JP Nadda यांनी जारी केलं पत्रक. नियुक्ती तत्काळ प्रभावानं होणार लागू. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो नवा इतिहास रचण्याच्या उंबरठ्यावरती. अवकाश डॉकिंग चाचणीसाठी दोन्ही उपग्रह परस्परांपासून केवळ 3 मीटरवरती आणण्यात आलं यश. आणि राजकोट इथल्या एकदिवसीय महिला क्रिकेट सामन्यात भारताचा आयर्लंडसमोर 371 धावांचं तगडं आव्हान.